एक महत्त्वाची बातमी हाती येते. श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या आसवणी व इथेनॉल प्रकल्पाच्या विस्तारीकरणाचा शुभारंभ येत्या बारा जानेवारी रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष तथा माजी केंद्रीय कृषीमंत्री शरद पवार साहेब यांच्या हस्ते संपन्न होणार असल्याची माहिती विघ्नहरचे चेअरमन सत्यशील शेरकर यांनी दिली. श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या आसवणी व इथेनॉल प्रकल्पाच्या विस्तारीकरणाचा शुभारंभ जरी हा असला तरी सध्याची राजकीय गणिते पाहता जुन्नर विधानसभेसाठी शरद पवार यांची ही राजकीय खेळी असू शकते असे बोलले जात आहे. त्याला कारणही तसेच आहे. बारा जानेवारी रोजी विघ्नहर कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर यांचा वाढदिवस असून त्याच दिवशी हा कार्यक्रम होत असल्याने राजकीय चर्चांना उधाण आले आहे. सध्या महाविकास आघाडीच्या वतीने खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या नेतृत्वाखालील शेतकरी जन आक्रोश मोर्चा सुरू असून या मोर्चाच्या निमित्ताने खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आणि सत्यशील शेरकर यांचीही जवळीक वाढल्याचे दिसत आहे. विद्यमान आमदार अतुल बेनके हे जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार असले तरी त्यांनी अजून आपली भूमिका स्पष्ट केली नसल्याने अतुल बेनके अजित पवार गटाचे की शरद पवार गटाचे हा संभ्रम असल्याने शेरकर यांची शरद पवार व खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्याबरोबर वाढत असलेली जवळीक ही विद्यमान आमदार अतुल बेनके यांना डोकेदुखी ठरणार हे मात्र नक्की. बारा जानेवारी रोजी सत्यशीलदादा शेरकर यांचा वाढदिवस असल्याने या दिवशीच शरद पवार ही येत असल्याने वाढदिवसाचे गिफ्ट म्हणून शेरकरांना उमेदवारी घोषित करून आपली भूमिका स्पष्ट करतात का हेही पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.